अगं झाला का नाही स्वयंपाक? अगं कसलं लसूण काढून ही घाम सगळा आला, आंघोळ झाली, आता माझी भुका लागली मला.
आता मी बी तिकडूनच आली की आता मला तर काय सांगताय तुम्ही, आता कसं करू करते, पोरं भुकेले ती या.
किती भाजली चपाती?
भाऊजी जेवून गेलं.
एकच चपाती भाजली, अजून खाऊ दे पोरांना तर तेवढा आता.
भाऊजी गेले की जेवून?
जेवला का ते?
होय होय, पोरासनी वाढायचाय, तवा तापतो या, उतरून ठेवते, इकडे इथे वाढते या, काय करायचं आणि
वाढ पोरासनी वाढ. दोस्तानो आंघोळ बिंघोळ झाली बघा. आज सकाळ धरणं लसूण काढायला चालू होता.
नाही म्हणलं काय नाही त्यांचं हाय, काय करायचं, उपाशी पोरं ठेवायची का आपण एक राहील जाणतो उपाशी, पोरं भुक्यातून गेले ती या. नुसत्या दुधाच्या पाण्यानं का होतंय?
कर कर. पोरानं पोट भरून खावा.
तिकडे जाऊ पटांगणात बस दोघी.
साखरा कमी कमी टाक.
ते ताकात साखर टाकल्याशिवाय खात नाही.
उगं उडवू नका साखर, बाजार आणून घायला आलो मी.
आवा लेकरं खात नाही ते वा, काय करू आता मी खाते का साखर?
काय खात नाही ते, खात नाही ते. चहा पित नाही नेमताला तुम्ही, बरं ही साखरा तुम्ही मुलखाच संपवायला लागलाय लागा.
ऐकलं का लेकरांनो, साखरेशिवाय घास गिळत नाही, तुम्हाला आंबाट लागतंय या. मीठ टाका तर नाही मग खातच नाही ते ताक.
ताकात साखर टाकला का? सकाळ सकाळ ताक आंबट असतंय बे. ते का शिळ ताक का काय? चपात्याला आलं भडक लागा इकाच्या गव्हाच्या त्या साखरा किती खावा ते मापात, अन तो टाकते साखर बचकन त्यासनी.
एक चिमट टाकली आव.
अगं परपंच जरा या भवान करायचा असतो, असं उदळ माठ करून परपंच होत नसतो, कळलं का?
खावा. कुस करते म्हणे ती करा करून देते माग सर आज तर जरा इकडे तिला बसा येईना बेड पैसे.
मालक आणतोय टाकतोय घरात, झालं संपला का निघाला घराला, खाना येऊ इथं. मापात करावं जरा. आपण काटकसरी केलं तर लेकर काटकसरी करते ती, लेकराला पण तसं वाढायला लागतं पुन्हा.
अहो बारकी आहे ती, गोड गोड गाशी लेकर, दुधात तर टाकतच नाही की साखर बिन साखरेचं दूध पाजते की त्यांना.
कर कर उरक लवकर, भुका लागली द्या.
करा खावा तुम्ही, या इथं मग तुम्ही मला काय टेन्शन कमी आहे का हो? तुम्हाला टेन्शन आहे सगळं. येताय माझ्यावर ताव काढताय तुम्ही बी. ती अजून तकडून जाऊ म्हणती, नवऱ्याला शिकवती या. का नवऱ्याला शिकवते? तिच्या तिच्या करणीत असेल शिकवायचं म्हणून तिच्या मनात येतय पाप.
घाल की करून आहे त्याला.
काय करायचं मग आता?
ये म्हणाव जेवायला.
पण करून खाणार नाही, उपाशी मरेल ती, पण करून बी खायची नाही. गडी आहे मी.
आणतोय मी बाजारात, खाते ती करायला मग खायलाच नको तुमचं.
आवाज लगेचच येतो या.
आहे कराव ग, एवढा नाकावर राग येतो त्या ह्याच्यावर कराव बिन.
करा की हाय तुम्हाला दोघाला बळ करा, मला काय करायचं नाही.
ईर्ष्यव करून दाखवाव.
मग ईर्ष्यू तुम्ही करून दावा माझ्या आता.
आम्ही धावतोच की करून मग.
त्या भाऊजीलाच म्हणती आसन तसन, इथनं जाते तिथून तो जाऊन हिडीव करते. तिच्या तर आम्हाला मध्ये जाऊन तोंड खूप सही नावी. हा म्हणती तुम्हाला शेवटी बायकोच आहे, नवऱ्याला कसं गुलवावा.
तिला आम्ही
भाऊजी इथंच बसले तर जेवते, तर माझ्यापाशीच होतं भाऊजी इथं.
तिला कसं झालंय, आम्ही भावाभाव एकत्र चांगलं चाललेलं बघवणं झालंय.
अहो भाऊ भाऊ काय एकत्र ठेवताय सांगू का?
का हा कस
कसं भांडणं करायची माझ्या संग, भावाचं गोड बोलायचं, भावाला कामाला लावायचं आणि दोघांना घरात बसायला.
तर का कामाला लावा, कामाला लावाय काय ते काय बार काय का? त्याचा
बघितलं कशी बनवते नवऱ्याच्या मनात आणि दुसऱ्याला म्हणते शिकवती. हा
त्याचा परपंच नाही का? का माझा एकट्याचा परपंच आहे?
मिळून केलेलं ही तुम्ही बोला काहीतरी एक शब्द त्यांना, लगेच ते शब्द धरून तिला नवऱ्याला सांगावा एवढं पाहिजे तिला, बाकी काय नाही.
ए तू तर गप्प बस.
काय ग बस, तुला अगं बघवत नाही होईस सुद्धा. हा? घरातल्या घरात अशी खुनच करतीयस, बाहेरच्या तर शेजाऱ्यातले तर किती भांडणं लावायचं तुला सुचल.
तुझ्या गतच का?
तिला 5-50 जावा पाहिजे उद्या.
पाच पानात जावा जावा एकीला टिकवून घेतली नसती.
खटाल्याच्या घरात.
अगं, मी जाव हाय म्हणून टिकली नाही, एखादं गेली असं टाळूला तेल लावून.
हो जाऊ टिकती टाळूला तेल लावून आली असती एकदा एकदा हवा खाऊन म्हणून गप बसली आता.
होय होय. कर गपचूप करा करा, 2 वाजले तरी काम नाही धंदा नाही.
तुला किती केला सकाळ धरणं?
तुला लय काम केलं तर अजून धुणं घालून बसली भिजाय.
रेड्यावर पाऊल दिल्यागत करते.
नाही नुसतं आंघोळ्या धुणं झालं म्हणजे झालं, पोटाला बिब घालायचं तयार.
तो घातले की मी बी घालते की.
माझाच तेवढा इसाळ करायचा आहे. मी केलं का तू करती, तू केलं का मी करती.
अगं तिच्यामुळे तर तुझं चांगलं झालं. लय अडा होऊ नको पूजा. पूजा लय होया जाया जाय अजून.
आ भाऊजी, पूजा म्हणायचं अजून लय यायचंय तुम्हाला.
हा
तवरच माझ्या नावावर आला. आता हाय का तुला वळण? बघ कसं तुझा नवरा बोलतो.
हा, तू मस्त माझ्यापेक्षा बारकी आहेस वळणाची.
होय नाही.
आता बोलतय एक आणि वळण काढते एकाच. ह्याच्यावर कळतंय हिला किती डोका या.
तू मोठी लागून गेली माझ्या. मी आता चांगलं केलं तुझं,
माझ्यापेक्षा सुद्धा बारकी आहे, मानच मोठा आहे फक्त तिचा. माझ्यापेक्षा सुद्धा बारकी आहे ती.
मी आज चांगलं केलं तुझं.
मान ती पुन्हा मिळला मोठा तिला. ती मानाच्या जीवावर लय उड्या मारती पण कडचीच.
का कर अगं मानानं तसं इरशीर करून पण दाखवा.
मोठ्या जावला कसं काम सांगावा म्हणते अजून मला.
करून करून इरशीरच दाखवा बिन तसं, मग मान मिरवाव.
मोठ्या ना मोठ्यासारखं राहावा, सारी ती कर्तव्य पार पारावती तेव्हा त्याला मोठं म्हणते ती.
ते आमच्या आई सांगायची, अमक्या अमक्या घरात म्हणायचं दोघी तिघी जण जावा होत्या, त्यातली एक जाव म्हणायची नुसती मान घ्यायची. कोणाच्या लग्नाची सुपारी आली का तुरा काढून असायची अशी सारखी सुपारी घ्यायला, आणि काम करण्या नावनं बोंब, सुपारी तेवढी पाहिजे.
तर मान मिरवाय नको मी माणसात.
हा, हे असं असतंय. गर्वाचं घर खाली असतं. आता तुला वाटत असेल माझ्या आणि ह्यांचा मुळा वाकड होत नाही, पण एक दिवस तुला असं टिकाव खोऱ्या घेऊन जावं लागल. स्वतःची पोरं सुद्धा आण घालाय नाही ती पुन्हा. लय डिबी
ही लेकरं कळती झाली ती तरी घरात असं बाराला बारा इथं.
लय डिबेजारी करू नका. तुम्हाला अजून सुख दुःख कुठलं आठवणा झालं या. आई होती तेव्हा आई आणत होती कचकून, आता मी आणतोय कचकून खायला पियाला, बाजार हाट माळव टाळव सारखं आणतोय घरात. एकाच घर तुम्हाला काय सुचना काय? एकाच्या गावाच्या लोक रेशनचं गहू खाऊन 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 ककली.
रेशनचं गदार आले का टाकतोय करड शर्ट आहे ती.
तुम्हाला आयत खाया मिळतंय. दोघी पण तुम्ही लय नखऱ्यातल्या झाला या.
होय बाया ना, दोघी बी नखऱ्यातलं झालं झालं.
चढान चढ लागलाय करायला, तुम्हाला कमी नाही. पण एकदा जर ह्यातलं डोकं बाहेर काढलं ना, आण आण करत फिरचाल, ध्यानात ठेवा. चालवलंय मी आपला आईच्या माघारी बघा. बारक्या पोराला बार घातल्या का मला बार घालताय उलट लागानो.
जेवा जेवा, चपाती भाजली.
भाज एक दोन चपाती, एक चपातीनं तुझी पण अजून भाजायची, अजून तुझ्या पोराचा ह्याचा हात धुयाचा आणि त्याचं हे करूस तर माझा हात आकडून बसायचा.
झालं एकानं केलं. बापू गेलाय भाऊजी संग जेवण, अनुला घेऊन गेलेले भाऊजी बाहेर.
उकडा लागलंय मरणाचा आज, आबाळ आलंय मरणाला. लय बेकार ऊन झालंय आज. माझ्या आज ऊन पडलं या. सकाळ धरणं ही वैताग आला ही हाताला नुसतं उकरून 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 ते लसणाचं खडूच होतं लसूण जाळल्या त्या पाती एक वा पापड ह्याकडेच त्याकडेच काढला.
ए, डॉक्टर आलाय, डॉक्टर. हात चोळायला.
लय डॉक्टरची मला गरज नाही हात चोळायला. तू नको ठो म्हणा हाणू तशी. अगं तू नाही लसूण काढला म्हणून काय आम्ही सोडतो का?
स्वतः स्वतः तर करून खा.
मी खाऊ नाही तर मरू, तुम्हाला काय घेणं नाही माझं.
आता येशील अजून हातातली म्हणजे पुन्हा टोपलं हुडकत बसशील.
होय होय, तुमच्या एवढं काय
करूच तर शांत बसशील.
आज स्वयंपाकच नाही लय.
जेव वाढ, मला जेवायला भुका लागली लय.
एवढंच थोडं पटांगीशी मळलं होतं, आता भात घालतो पुन्हा.